नमस्कार, प्राध्यापक मागले, Jagar Times आपण पाहतात. मित्र, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली, त्याचं वर्णनही करता येत नाही. नऊ डिसेंबरला हत्या झाली, आज सव्वीस डिसेंबर आहे. अद्याप बरेचसे गुन्हेगार मोकाट आहेत. समाज माध्यमातून माध्यमातून दररोज आक्रोश बाहेर पडतोय समाजाचा. शासनानं एस आय टी स्थापन केले असं सुरेश धस साहेबांनी सांगितलं. बीडचा एस पी बदललाय, कॉवेत साहेब I P S अधिकारी आणलेला आहे, पण तपास काय फारसा पुढं सरकलेला नाही. अजून बरेचसे गुन्हेगार मोकाट आहेत. एक दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस साहेब यांनी जोरदारपणे आपली बॅटिंग केली आणि सांगितले की यामध्ये धनंजय मुंडेंचा संबंध आहे का हे तपासा आणि दरम्यान त्यांना बाजूला ठेवा. जितेंद्र आव्हाड साहेब सुद्धा म्हणतात की त्यांना मंत्रिमंडळात लागेच घेऊ नका, त्यांचा प्रभाव हा या चौकशीवरती पडेल. पण देवेंद्र फडणवीस साहेब तिकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. मनोजदादा जरांगे पाटलांनी सुद्धा या पद्धतीचं स्पष्टपणे वक्तव्य केलं आहे की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या जर खुन्याला तुम्ही ताबडतोब अटक केली नाही, आता किती दिवस झाले बघा, तर मराठे आता गप्प बसणार नाही. जितेंद्र आव्हाड, माननीय शरद पवार साहेब, अजितदादा सुद्धा गेले येऊन, त्यांना तर सगळ्या मस्साजोगच्या लोकांनी म्हणजे जाहीरपणे असं सांगितलं की तुम्ही याची चौकशी पूर्ण होईस तोपर्यंत धनंजय मुंडेला घेऊ नका. राज्यातील अनेक असे कार्यकर्ते, अनेक लोक हे संतोष देशमुखांच्या खुन्यांच्या विरोधात उतरलेत, पण फारसा असा काही त्याचा शासनावर परिणाम झाला आहे. आणि मग शासनानं किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी तात्पुरतं चौकशी पूर्ण होईस तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना बाजूला ठेवू असा विचार केलेला नाही. संतोष देशमुखांची मुलगी तर म्हणते, माझ्या पप्पांना ज्या पद्धतीनं मारलं त्याच पद्धतीनं त्यांच्या मारेकऱ्यांना सुद्धा आपण शिक्षा द्या.
प्रचंड मोठा राजकीय दबाव आहे, पण तो दबाव धनंजय मुंडे हे शासनामध्ये स्वतः मंत्री असल्यामुळं आणि वाल्मिकी कराड हा त्यांचा अत्यंत जवळचा मदतनीस आहे. पंकजा मुंडेंचं एक स्टेटमेंट असं आहे, वाल्मिकी कराड शिवाय धनंजय मुंडेंचं एक पानही हलत नाही. हे सगळं काही स्पष्ट करते. म्हणजे ते इतके धनंजय मुंडे वाल्मिक कराडवरती अवलंबून सगळे त्यांचे संबंध हे स्पष्ट करतात. अनेक राजकीय म्हणजे समाज माध्यमातून अशी हे आली होती की बत्तीस खून झालेत बीडमध्ये आणि हे खुनांचं सत्र थांबणार आहे का नाही, गुंडांच्या पाठीशी हे राज्य राहणार म्हणजे आत्तापर्यंत होतं असंच जवळपास ही पोस्ट सुचवते. आणि हे जर तोडायचं असेल तर थोडासा कडक आणि कडवट निर्णय घ्यायला लागेल, तो म्हणजे धनंजय मुंडे साहेबांना मंत्रिपदापासून दूर ठेवावं लागेल. अजितदादा असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा कठोर निर्णय घ्यावा लागेल. आतापर्यंत इतक्या लोकांनी तुम्हाला सांगितलं, भारतीय जनता पार्टीनं सांगितलं, पवार साहेबांच्या सारख्या माणसांनी सांगितलं, <clears throat> सगळा समाजाचा आक्रोश आहे आणि सुई <clears throat> हत्येची सुई ही वाल्मिक कराडकडं सुचव जाते. बजरंगप्पा सोनवणेंचं खासदारांचं एक <clears throat> Bajrang अण्णांचं एक स्टेटमेंट आहे, बजरंग सोनवणे खासदारांचं. ते म्हणतात ज्या दिवशी मर्डर झाला त्या दिवसाच्या सगळ्या पी एस आय पाटील असतील, पी एस आय बनसोड असतील, पी एस आय महाजन असतील, या सगळ्यांच्या कॉलचं रेकॉर्ड तपासा, आपोआप सगळं सापडतंय. सी डी आर घ्या सगळ्यांचे, सगळे तुम्हाला म्हणजे वाल्मिक कराड त्याच्यात आहे किंवा नाही याचं सगळं स्पष्टीकरण तुम्हाला होऊन जाईल. पण आज जवळपास तिसरा आठवडा होत येतोय, असं काहीही अद्याप जाणवलेलं नाही. लोकांचा प्रश्न आहे, वाल्मिक कराडना आणि पर्यायाने धनुभाऊंना वाचवायचा प्रयत्न हे शासन करतंय का? <clears throat> हे सगळं बघितलं की या प्रश्नाला जोर येतो. आता प्र या म्हणजे या प्रसंगामध्ये, या घटनेमध्ये अंजली दमानिया ताईंचं शिरकाव झालाय. अंजली दमानियांनी ह्या या सार्वजनिक सामाजिक कार्यकर्त्यात त्यांनी धनुभाऊ आणि वाल्मिक कराड यांचे संबंध स्पष्ट करणारं एक ट्विट केलं होतं.
चिक्कार बरीचशी शेती, शेत जमीन ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांच्या नावावरती सामायिक आहे. आणखी काय पुरावा पाहिजेत फडणवीस साहेबांना? त्यांचे समाज माध्यमात हजारो लाखो फोटो आहेत या दोघांचेही, आणि खुद्द पंकजाताई सांगतात त्यांचं वाल्मिक कराडांच्या शिवाय पानही हलत नाही. मग हे इतके सगळे पुरावे असताना फडणवीस साहेब वाट कशाची बघतात? एक गोष्ट आहे, <clears throat> आवा आवाडा कंपनीचं सुरक्षा रक्षक जो दलित बांधव आहे त्याला मारहाण झाल्यामुळं या प्रकरणाची सुरुवात झाली. सगळेजण सांगतात, अगदी लहान मुलाला सुद्धा हे माहिती आहे. त्यावेळेला ज्यावेळेला दोन दिवसांनी मारहाण झाली आणि संतोष देशमुखांचा खून झाला नऊ तारखेला, नऊ डिसेंबरला, त्या दिवशी ही सगळी मंडळी नेमकी कुठं होती? त्यांचे कॉल डिटेल्स सगळे बघितलाय का? सगळ्यांचे सगळे कॉल डिटेल्स सापडतात. कारण अंजली दमानिया ताईंनी एक स-, एक संबंध स्पष्ट केला की राजकारणामध्ये राहून राजकारणामध्ये राहून <clears throat> Dhananjay Munde हे गुंडांच्या पाठीशी उभे आहेत का? कारण त्यांनी आजच्या अकाउंट एक्स अकाउंटवरती जो फोटो टाकलाय धनंजय मुंडेंचा, तो धनंजय मुंडेंचा हातात रिव्हॉल्वर घेऊन त्या शस्त्रसज्ज असणारे धनंजय मुंडे त्यांनी दाखवले. त्या दोघांचे संबंध स्पष्ट करणारे त्यांनी ट्विट केलेत आणि मग त्यातून ते प्रश्न काही विचारतात, त्यातून ते काही प्रश्न असे विचारतात की धन धनुभाऊ तुम्ही समाजाला काय मेसेज देत आहात, या पद्धतीनं पिस्तूल काढून दाखवून पैसे मिळवता येतात हे दाखवतात का? काय नवीन पिढीला प्रेरणा देत आहात? डॉन कसा असतो हे दाखवत आहात का? म्हणजे त्यांच्या राजकारणाची सगळी चिरफाड केली या एका फोटोनं. धनुभाऊंचे गुंडांशी असलेले संबंध दाखवतायत का? या पद्धतीनं दहशत माजून राजकारण करताय का? पैसे कसे मिळवावत हे शिकवताय का? म्हणजे धनुभाऊ आपण नेमके काय सुचवता आहात?
काय करता आहात? म्हणून <clears throat> Dhananjay Munde साहेबांना वाचवायचा प्रयत्न, म्हणजे वाल्मिक कराडांचा या घटनेतला असणारा हस्तक्षेप काय नेमका आहे, पी एस आय बनसोड असतील, P S I sorry P I Bansod असतील, पी एस आय पाटील असतील, महाजन साहेब असतील, या सगळ्यांचे सी डी आर सगळे त्या दिवसाचे एक दोन दिवसाचे जर का बघितले, कॉल डिटेल्स जर का सगळे तपासले तर या सगळा उलगडा सहजासहजी होऊ शकतो. आणि मग धनंजय मुंडेंच्या राजकारणाची जी अंजली ताईंनी म्हणजे हातात पिस्तूल घेऊन असं शस्त्रसज्ज धनंजय मुंडे, चेहऱ्यावरती एकदम असा कडवट चेहरा, हातात पिस्तूल, तेही उगारलेलं, या राजकारणाची चिरफाड ही अंजलीताईंनी केली. मित्रो, धनंजय मुंडेंचं राजकारण कुठल्या दिशेला चाललंय आणि या सगळ्या चालू घडामोडीमध्ये संतोष देशमुखांच्या मर्डरमध्ये त्यांनी कुणाला वाचवायचा प्रयत्न केलाय का किंवा नाही याचा उलगडा सगळा याशिवाय पूर्ण होणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे सगळे कॉल डिटेल्स तपासले पाहिजेत. अंजलीताईंनी सांगितले की त्यांचे आणि वाल्मिक कराडांचे इतके जवळचे संबंध आहेत, वाल्मिक कराड फरार आहेत, त्यांच्यावरती खंडणीचा गुन्हा आहे. त्या वाल्मिक कराडांचे नेमके या मर म्हणजे संतोष देशमुखांच्या मर्डर केसमध्ये नेमके काय संबंध आहेत आणि मग त्यांचा संबंध आणि धनुभाऊंचा संबंध हे एकत्रित जो गुंता आहे हा गुंता सगळा सुटेल तोपर्यंत हा सुटणार नाही. म्हणून अंजली दमानिया यांच्या रडारवरती आता धनंजय मुंडे आहेत. पुढचं ते काय सुचवतात बघा, त्याचे सगळे म्हणजे समाज त्याच्याकडं वाट वाट अगदी डोळे लावून बघत बघत बसलाय. आणि कधी वाल्मिक कराडांना अटक होते आणि त्यांच्यातला धनुभाऊंचा संबंध काय आहे का हे सगळं स्पष्ट होण्याची वाट सगळा समाज बघतोय. मित्रो, माझ्या टे <clears throat> पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.